छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्री भगवान विठ्ठलाच्या कृपेने व शिवशंकर कैलासपती भृंगेश्वर कृपेने मोकभणगी येथे श्रीमंत सावता महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या समाधी सोहळ्यानिमित्त सालाबादप्रमाणे वर्ष विसावे हरिभक्तपरायण वैकुंठवासी गुरुमाऊली कृष्णाजी गुरुजी जायखेडकर यांच्या आशीर्वादानं आणि ढगे महाराज पंढरपूर यांच्या प्रेरणेनं आणि समस्त गावकऱ्यांच्या सहकार्यानं हरिनाम सप्ताह सोहळ्याचा कार्यक्रम बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस यापर्यंत होत आहे. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी लवकरच सात ते आठ वाजेच्या सुमारास समस्त गावकरी मंडळी जमून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी भजन कीर्तन देवाचा मांडव टाकला गेला. यावेळी गावातील लांधर मंडळी सर्वजण उपस्थित होते. पुढील कार्यक्रमाचं नियोजन बुधवारी कीर्तनकार हरिभक्तपरायण आनंदा महाराज मराठे, बोरकुंड, जिल्हा धुळे, गुरुवारी हरिभक्तपरायण रवींद्र महाराज दैवलकर, शुक्रवारी हरिभक्तपरायण चेतन महाराज मालेगाव, शनिवारी हरिभक्तपरायण शारदाताई सूर्यवंशी नाशिक, रविवारी हरिभक्तपरायण हेमंत महाराज दयाणे, सोमवारी हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज उगले नांदगाव, मंगळवार दिनांक हरिभक्तपरायण विश्वनाथ वाडेकर चाळीसगाव, बुधवारी हरिभक्तपरायण मुक्ताताई चाळीसगाव शिऊर पुणे या सर्व कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. तसेच कीर्तनाचे सेवेकरी संदीप रामचंद्र शेवाळे, श्री अण्णा धोंडू शेवाळे, श्री उत्तम शिवराम शेवाळे, श्री प्रभाकर बाबूराव कुवर, दिलीप बाबाजी शेवाळे, मच्छिंद्र सर, धना गांगुर्डे आणि नाश्ता हरिअंतू शेवाळे, वैशाली सुरेश पवार, अशोक शिरपत शेवाळे, जगदीश धोदा पवार, अशोक वामन शेवाळे, रामदास वामन शेवाळे, बाळासाहेब यशवंत शेवाळे यांच्याकडून दिला जाणारे. तसेच दुपारचे संत भोजन आणि सायंकाळचे संत भोजन रमेश आनंदा बच्छाव, बापू वसंत गांगुर्डे, अविनाश आबाजी पवार, पुंडलिक आनंदा गांगुर्डे, बापूसाहेब भाऊसाहेब लाला पवार, कैलास शांताराम शेवाळे, भारत झिपरू पवार, महेंद्र शिवाजी सर हिरे, कमळाबाई नारायण शेवाळे, कौतिक खंडू गांगुर्डे, जगदीश जगन्नाथ महादेव शेवाळे, कृष्णा सावळा शेवाळे, आशाबाई आनंदा गांगुर्डे, कारभारी अंतू शेवाळे. शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम श्री शरद देवपा शेवाळे यांच्यातर्फे ठेवण्यात आला आहे. तर सगळ्या पंचक्रोशीतील भाविकांना या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं सर्व गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.